नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय नो your plant सिरीजमध्ये. चला तर आज भेटूया एका हटके सुगंधी वनस्पतीला, कोलियस स्ट्रोबिलिफर उर्फ थिक लिव्ड लॅव्हेंडर. जाड मांसल, सौम्य सुगंधी पाने आणि शेंड्यावरच्या जांभळट निळ्या घोसाळ फुलांमुळे ही वनस्पती पाहता क्षणी लक्ष वेधून घेते. ही तीस ते पन्नास सेंटीमीटर उंच, सरळ उभी शाखायुक्त वार्षिक हर्ब, दख्खनपासून थेट आग्नेय आशियापर्यंतचा प्रवास करणारी, आपल्या खडकाळ मातीतही जोमाने वाढणारी. उन्हात चमकते, पण हलकी ओल दिली की ग्रोथ बूस्ट मिळतो. खास कोलियस वंशाची सिग्नेचर मूव. ओळख कशी कराल? जाड ओव्हल पाने, हातात घेताच सौम्य सुगंध, पानावर हलकी लव आणि वरच्या टोकाला घोसासारखे जांभळे निळे फुलोरे. बस, हीच आहे तुमची I D lock. रंगीत बागेतील कोलियसपेक्षा हा नैसर्गिक रानटी अंदाजात नेचर लवर्स डिलाईट. टॅक्झोनॉमीचा ट्विस्ट: पूर्वी ॲनिसोचिलस कॉर्नोसस म्हणून ओळखला जायचा, आता अधिकृत नाव कोलियस स्ट्रोबिलिफर, पण चार्म तोच. अधिवास: खडकाळ उथळ माती, ऋतूनुसार ओल, काससारख्या पठारांवर स्पॉट होऊ शकतो. बियांपासून सहज उगतो. परंपरागत उपयोग प्रदेशानुसार नोंदले जातात, पण थेट औषध उपयोगाआधी संदर्भ तपासणे जरुरी. Safety first. धन्यवाद.